यानंतर आणखी एक महत्त्वाची अपडेट, राज्य सरकारनं मंत्र्यांसाठी एक कोटींचा आयपॅड खरेदी केलाय. एक्केचाळीस मंत्र्यांना ॲपल कंपनीचे आयपॅड दिले जाणार आहेत आणि या आयपॅड खरेदीसाठी एक कोटी सहा लाख पासष्ट हजार रुपये खर्च केला जाणार आहे. कागदविरहित मंत्रिमंडळ बैठकीसाठी महागडी आयपॅड खरेदी होतीये. सामान्य प्रशासन विभागाकडून बुधवारी हा शासन निर्णय जारी करण्यात आलाय. एक्केचाळीस मंत्र्यांना ॲपल कंपनीचे आयपॅड दिले जाणार आहेत. मंत्र्यांसाठी राज्य सरकारनं एक कोटींची आयपॅड खरेदी करण्याचा निर्णय घेतलाय. आयपॅड खरेदीसाठी एक कोटी सहा लाख पासष्ट हजार रुपये खर्च केला जाणार आहे. अभिषेक मुठाळ आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. अभिषेक, शासनाकडून हा निर्णय नेमका का घेतला गेलाय आणि या निर्णयाचा कितपत फायदा होणार आहे?
एकूण पाहायचं तर मंत्रिमंडळाच्या गोपनीय कारभारासाठी मंत्री आणि सचिवांना आयपॅड खरेदी करण्यासंदर्भात हालचाली अगोदर सुरू होत्या आणि त्या संदर्भात जर का जी आर पाहायचा तर तो काल आपल्याला निघाल्याचं पाहायला मिळत आहे. कोणते मंत्री अथवा सचिवांकडनं मंत्रिमंडळातील टिप्पणीतील जी गोपनीय माहिती आहे ते बाहेर पड पडल्यानंतर या संदर्भात देखील छडा लावला जाणार आहे. एकूणच राज्यात सध्या मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या आदल्या दिवशी सायंकाळी आपल्याला माहिती आहे की मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या विषयासंदर्भातले ज्या पत्रिका असेल किंवा प्रस्ताव असेल ते सचिवांना पाठवले जात असतात. मात्र हा तपशील जो आहे कुठेतरी माध्यमांपर्यंत किंवा तो लीक होत असल्याचं पाहायला मिळतं आणि त्यामुळे या संदर्भात सरकारकडनं अगोदरच हालचाली सुरू करण्यात आलेल्या होत्या आणि आता पाहायचं तर या संदर्भात आयपॅड खरेदी असेल अशा प्रकारचा निर्णय घेतला गेल्याचा पाहायला मिळत आहे, ज्यानं गोपनीयता जी आहे या निर्णयांची ती शाबूत राहील.
हो अभिषेक, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. धाराशिव कळंबमधील मनीषा बिडवे हत्या प्रकरणी या आरोपींना आज कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. आज दोन्ही आरोपींना कळंब न्यायालयामध्ये हजर केलं.